काय कुठे
स्वच्छता ही सेवा या मोहिमेचा आज आपण शुभारंभ करतोय. स्वच्छ महाराष्ट्र अभियान दोन पॉईंट शून्य मध्ये राबवण्यात येणाऱ्या स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस ला मी मनापासून शुभेच्छा देतो. हे अभियान दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सुरू राहणार आहे. किंबहुना आपलं कायम सुरूच असतं स्वच्छ मुंबई करण्याचं काम, स्वच्छ महाराष्ट्र करण्याचं काम, कारण आपण डीप क्लीन ड्राईव्ह तर्फे माध्यमातून ऑलरेडी आपण काम सुरू केलेलं आहे. आणि आजच्या या उपक्रमाला उपस्थित पालकमंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, आयुक्त मुंबई आयुक्त भूषण गगराणी, नगर विकास प्रधान सचिव गोविंदराज, जिल्हाधिकारी संजय यादव आणि आर्मीचे आपले ऑफिसर, एनसीसी कॅडेट्स व इतर विद्यार्थी, बीएमसीचे सगळे सफाई कामगार, स्वच्छता प्रेमी सुजाण नागरिक आणि विविध एनजीओज. खरं म्हणजे हा हे अभियान जे आहे हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दोन हजार चौदा पंधरा मध्ये सुरू केलं. स्वतः झाडू हातामध्ये घेतला आणि स्वच्छतेला सुरुवात केली. पण त्यावेळेस काही लोकांनी त्याचा इव्हेंट म्हणून किंवा टीका टिप्पणी देखील झाली, परंतु आज आपण त्याचं फलित बघतोय की संपूर्ण महाराष्ट्रात नाही, देशभरामध्ये ही मोहीम प्रभावीपणे राबवली जाते आहे आणि स्वच्छता हाच आरोग्याचा मंत्र आहे.
हेलो, ऑडियो एक ही है, वो बूम तो रुको, उसको बोलता हूँ बूम लेने। प्रणीत और
आणि म्हणून या मुंबईत देखील आपण
बूम लेके जरा बूम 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 आगे रखो ना, वही बूम आगे वही बूम थोड़ा इधर ला,
डीप क्लीन ड्राईव्हच्या माध्यमातून अगदी याच्यात रस्ते स्वच्छ करणं, अगदी झाडून काढणं आणि त्यामध्ये त्यावर पाण्याने रस्ते स्वच्छ धुणं हे सुरू.
नहीं है आगे लगा दो
आता आज आपण कुठले धुतोय वगैरे साहेब रस्ते घेतले का आपण? हा, म्हणजे आपलं ते परत सुरू करायचं डीप क्लीन ड्राईव्ह.
उदी
त्यामुळे खूप प्रदूषण देखील कमी झालं आणि अगदी मेन रोड सोडून गल्लीबोळामध्ये देखील आपले स्वच्छता विभागाचे सफाई कर्मचारी या ठिकाणी सामील झाले. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्वच्छता अभियानाला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि म्हणूनच त्यांच्या पुढाकारातून भारत अभियानासाठी, स्वच्छ भारत अभियानासाठी मोठी चळवळ उभी केली आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की हा पंधरवडा जो आहे हा पंधरवडा स्वच्छता पंधरवडा म्हणून आपण हे करूया आणि याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे, सगळ्यांची भागीदारी असली पाहिजे. त्यामध्ये सफाई मित्र, सुरक्षा शिबिर, संपूर्ण स्वच्छता आणि सगळ्यांचा सहभाग ही त्रिसूत्रीमध्ये आपण काम करतोय. आणि म्हणून त्याचबरोबर यामध्ये आपण झाडंही लावतोय. बीएमसीने आपण किती झाडं लावली? दीड लाख झाडं मुंबई महापालिकेने आता या पावसाळ्यात लावलेली आहे. त्याचबरोबर आपण सगळ्याच शहरांमध्ये एक लाख दीड लाख अशी झाडं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लावलेली आहेत. त्याचा उपक्रम सुरू आहे. आणि म्हणून शेवटी एक पेड माँ के नाम उपक्रम जो आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी दिला आहे त्यात देखील मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण होतंय, झालंय आणि सौंदर्यीकरणाचं काम त्यामध्ये आपण करतोय. आणि त्याचबरोबर R triple R reduce, reuse आणि रिसायकल ही केंद्रही आपण स्थापन करणार आहोत. आता बऱ्याच ठिकाणी आपली स्था केंद्र आहेत आणि पर्यटन स्थळावर शून्य कचरा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्याचबरोबर यांच्या अभियानामध्ये जवळपास नऊ हजार तीनशे एकोणसाठ कार्यक्रमाची नोंदणी झालेली आहे. चार हजार पाचशे वीस सी टी यू म्हणजे क्लिनलीनेस टार्गेट युनिट, जिथं जिथं ब्लॅक स्पॉट आहेत ते देखील, म्हणजे जिथं कधी कचरा उचलला जात नाही, रॅबिट आहे, डेब्रिज आहे, घाण आहे, तर असे स्पॉट चार हजार पाचशे वीस आयडेंटिफाय केलेत. आणि या सर्व स्वच्छतेमध्ये जनसहभागाचे चार हजार एकशे अकरा कार्यक्रम होणार आहेत. आणि म्हणून या सर्व आपल्या स्वच्छ भारत अभियान मध्ये महाराष्ट्र कुठेही कमी पडणार नाही, कारण मला माहीत आहे की महाराष्ट्राला देखील देशामध्ये स्वच्छतेचा पहिला नंबर आपल्याला मिळालेला आहे. हे देखील आपल्यासाठी चांगलं आहे. आणखी आपल्याला त्यामध्ये भर टाकायची आहे. आणि सफाई का मी नेहमी म्हणतो, मुंबईचा खरा हिरो कोण आहे?
सफाई कर्मचारी हा मुंबईचा खरा हिरो आहे आणि म्हणून त्याच्या हातामध्ये मला आठवतंय जेव्हा डीप क्लीन ड्राईव्ह आम्ही सुरू केला त्यावेळेस सकाळी मी विचारलं, मॉर्निंग वॉकला लोक येतात तर हे सफाई कर्मचारी आपले सात वाजता यायचे, बरोबर ना? तर ज्या टू ट्रॅकवर, ज्या रोडवर सप मॉर्निंग वॉकला लोक येतात तिथे सकाळी कचरा पडलेला असतो. तर मी कर्मचाऱ्यांना विचारल्यानंतर ते म्हणाले आम्ही एक तास अगोदर येऊ शकतो आणि ही मुंबई जिथे मॉर्निंग वॉक करतात त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची काळजी घेणार आहोत. अशा प्रकारचं आपलं योगदान जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर सफाई कर्मचाऱ्यांच्या कॉलनीज आहेत त्या देखील त्याची डागडुजी, स्वच्छता या सगळ्याकडेच आपण लक्ष देतोय आणि एक टीम बनून आपण काम करतोय. मुंबई महापालिकेचे आयुक्त स्वतः यामध्ये सहभागी होतात आणि ते पण लवकर उठतात सकाळी, त्यामुळे सकाळी उठता ना लवकर तुम्ही. आणि हा खरं म्हणजे सकाळचाच विशेष भाग आहे स्वच्छतेचा. आणि मी आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभ शुभेच्छा देऊया आणि शुभेच्छा देतो आणि एवढंच सांगतो, करूया वाईट विचार नष्ट, स्वच्छ करूया आपला महाराष्ट्र, अशा प्रकारचं स्लोगन आपण यावर्षी हे करूया. आणि यामध्ये विषयामध्ये स्वच्छतेबरोबर स्वभाव स्वच्छता आणि संस्कार स्वच्छता पण आहे. त्यामुळे महा आता त्याची आवश्यकता आहे. स्वभाव आणि संस्कार जे काय रोज आपण पाहतो ना मीडियावर, ते थोडं साफसफाईवर आपण लक्ष दिलं म्हणजे आपण देतोच आहे, पण आपले जे मित्र आहेत, हितचिंतक आहेत, त्यांनी देखील याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आणि स्वभाव आणि संस्कार हे स्वच्छ झाले तर संपूर्ण देश अतिशय वेगाने विकसित होईल, पुढे जाईल. मोदी साहेबांचं जे स्वप्न आहे देशाला आर्थिक महासत्ता बनवण्याचं, देशाला विकासाकडे घेऊन जाण्याचं, देश पूर्ण करण्यासाठी महाराष्ट्र देखील कुठेही मागं पडणार नाही, अशा प्रकारचा आपण संकल्प करूया. पुन्हा एकदा मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आता स्वच्छतेची आपण शपथ घेऊया. सुरू करूया. महात्मा गांधी ने महात्मा गांधी जी ने जिस भारत का सपना देखा था उसमें सिर्फ राजनीतिक आजादी नहीं थी, बल्कि एक स्वच्छ एवं विकसित देश की कल्पना भी थी। महात्मा गांधी ने गुलामी की जंजीरों को तोड़कर मां भारती को आजाद कराया। अब हमारा कर्तव्य है गंदगी को दूर करके भारत माता की सेवा करे। मैं शपथ लेता हूं, मैं स्वयं स्वच्छता के प्रति सजग रहूंगा और उसके लिए समय दूंगा। हर वर्ष सौ घंटे यानी हर सप्ताह दो घंटे श्रमदान करके स्वच्छता स्वच्छता के इस संकल्प को चरितार्थ करूंगा। मैं न गंदगी कर, करूंगा न किसी और को करने दूंगा। सबसे पहले मैं स्वयं से, मेरे परिवार से, मेरे मोहल्ले से, मेरे गांव से एवं मेरे कार्यस्थल से शुरुआत करूंगा। मैं ये मानता हूं कि दुनिया के जो भी देश स्वच्छ दिखते हैं उसका कारण यह है, वहां के नागरिक गंदगी नहीं करते और नहीं होने देते। इस विचार के साथ मैं गांव-गांव और गली-गली स्वच्छ भारत मिशन का प्रचार करूंगा। वह अन्य सौ व्यक्तियों से भी कराऊंगा। वे भी मेरी तरह स्वच्छता के लिए सौ घंटे दे, इसके लिए मैं प्रयास करूंगा। मुझे मालूम है कि स्वच्छता की तरफ बढ़ाया गया मेरा एक कदम पूरे भारत देश को स्वच्छ बनाने में मदद करेगा। धन्यवाद। आता शपथ घेतल्याप्रमाणे आपण काम केलं तर खरोखर एकदम रिझल्ट चांगले भेटतील। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।
स्वच्छता ही सेवा.